नमस्कार इतिहास मित्रांनो, तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये स्वराज्यवीरांची जात का सांगता असा एक प्रश्न मला कमेंटमध्ये सतत विचारला जातो. यासारख्याच आणखीही काही कमेंट असतात. तुम्ही स्वराज्यवीरांची जात सांगू नका, त्यांना फक्त मावळा म्हणा. प्रत्येक वेळी तुम्ही जात सांगत असता, तुम्ही जातीयवादी आहात. जात नाही सांगितली तर तुमचे काय बिघडणार आहे? स्वराज्यवीरांची जात सांगणे हे खरेच गरजेचे आहे का? अशा या कमेंट असतात. तर मी स्वराज्यासाठी लढलेल्या वीरांची जात का सांगतो याचे उत्तर या व्हिडिओतून देत आहे. फार पूर्वीपासून आपण मराठी लोक विविध जातींच्या मध्ये विभागले गेलो आहोत. त्यामुळे जाती जातींमधील एकोपा किंवा तेढ हे जात निर्मितीच्या काळा इतकेच जुने आहेत आणि अजूनही हे सुरूच आहे. आपापल्या जातीबद्दल प्रत्येकाला अभिमान हा असतोच. अशा परिस्थितीत आपल्या जातीची अवास्तव भलामण किंवा खोटी स्तुती करणे आणि इतर जातींची हेतुपूर्वक हेटाळणी किंवा विनाकारण निंदा करणे यालाच मी तरी घातक जातीयवाद असे म्हणतो. सध्याच्या या आधुनिक युगात वेगवेगळ्या जातींना जात म्हणून असलेली एकमेकांची गरज संपलेली आहे. ही गरज पूर्वीच्या काळात होती, आता नाही. पूर्वी जातींच्या निश्चित व्यवसायामुळे त्या काळच्या गावगाड्यात एकमेकांच्या मदतीची सतत गरज भासत होती. आता ती रचनाही संपली आणि ती गरज देखील संपली. पण पूर्वी शिवकाळात ही एकमेकांशी असलेली तत्कालीन बांधिलकी आणि एकी घट्ट होती. त्या काळातील म्हणजे शिवकाळातील इतिहास हा तुमचा विषय असेल तर सर्व जाती त्या काळी एक होऊनच स्वराज्यासाठी लढल्या हे आपण लक्षात घेतले पाहिजे. ज्या काळातील इतिहास मी मांडतोय त्या काळातली परिस्थिती लक्षात घ्यायची की आजची ही जाती जातीमधील वाढलेल्या तेढीची संघर्षाची परिस्थिती विचारात घ्यायची? याचे उत्तर सरळ आणि स्पष्ट आहे. शिवकाळातील घटना आणि इतिहास त्या काळच्या परिस्थितीच्या अनुषंगानेच पाहिल्या पाहिजेत आणि समजून देखील घेतल्या पाहिजेत. सध्याच्या वाढत चाललेल्या जातीयवादी विचारसरणीचा चष्मा लावून तुम्ही शिवकाळातील इतिहास जर पाहू लागलात तर तो तुम्हाला निश्चितच विकृत स्वरूपातच दिसणार, कारण तो काळ वेगळा होता आणि सध्याचा काळ वेगळा आहे. सध्याच्या काळात कुणी कसे वागावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण जेव्हा तीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आपण पाहतो तेव्हा सध्याची जातीयवादी विचारसरणी त्याला लागू होत नाही. जो इतिहास जातपात बाजूला ठेवून एकत्र येऊन आपल्या सर्वांच्याच विविध जातीतील पूर्वजांनी घडवलाय त्याचाच वापर सध्याच्या काळात जातीयवाद वाढवण्यासाठी काही जण करताना दिसतात. पण याच विविध जातींच्या मधील वीरांचा इतिहास सांगून त्या काळी विविध जातीमध्ये असलेली एकी मी मांडू लागलो की हेच लोक विकृत कमेंट करतात आणि मला जातीयवादी ठरवतात. सर्व जातीतील वीरांचा इतिहास मांडणारी व्यक्ती जातीयवादी असू शकेल का? याचे उत्तर तुम्हाला नक्कीच माहिती आहे. आता महत्त्वाचा मुद्दा मांडतो. शिवरायांच्या स्वराज्य कार्यात आणि त्यापुढेही मराठेशाहीच्या काळात अठरा पगड जातींचा स्वराज्यामध्ये समावेश होता आणि या सर्व जातींचे त्यामध्ये योगदान आहे हे वाक्य तुम्ही अनेक वेळा ऐकलेले असेल. पण हे वाक्य सिद्ध करायला या अठरा पगड जातीतील स्वराज्यासाठी लढलेले वीर पुराव्यासह समोर आणावे लागतात. कोण कोणत्या जातीतील कोण कोण वीर यामध्ये आहेत हे सांगावेच लागते आणि ते देखील त्यांच्या शौर्यगाथेसह, त्यांच्या नावागावासह, त्यांच्या समाधीस्थळासह, या सर्वांच्या पुराव्यासह आणि त्यांच्या जातींसह. दुसरी बाब म्हणजे जात ही एखाद्या व्यक्तीची त्याचे नाव, गाव यासारखी अगदी मूलभूत आणि महत्त्वाची अशी बाब असते. ती एक माहिती असते, ती लपवून ठेवण्याचे कारणच नाही. उलट जातीसह पुराव्यानिशी इतिहास सांगितला तरच अठरा पगड जातींचे योगदान शिवस्वराज्य कार्यात होते हे पूर्णपणे सिद्ध होते आणि म्हणूनच मी स्वराज्यवीरांची जात सांगत असतो. एखाद्या जातीतील वीर जसा त्या जातीसाठी विशेष अभिमानाचा विषय असतो, तसाच तो शिवरायांच्या स्वराज्य कार्याचा अभिमान बाळगणाऱ्या इतर जातीतील प्रत्येक व्यक्तीच्याही अभिमानाचा विषय असतो. त्या वीराची जात सांगितल्याने त्याच्या संपूर्ण जातीविषयी इतर जातीतील व्यक्तींच्या मनात त्या जातीबद्दल एक प्रकारची आपलेपणाची, आपुलकीची भावना निर्माण होते. हे खूपच महत्त्वाचे आहे. या आपलेपणाचे महत्त्व मी जाणतो म्हणूनच मी स्वराज्यवीरांची जात सांगतो. समजा मी एखाद्या स्वराज्यवीराची फक्त नावागावासह शौर्यगाथा सांगितली पण त्याची जात सांगितलीच नाही, तर एकतर मी त्या वीराची माहिती अर्धवट सांगितली असे होईल आणि त्या जातीचे इतिहासातील योगदान त्या वीराची जात मी लपवल्याने नाकारल्याचा अपराध माझ्याकडून होईल. हा अपराध माझ्याकडून होऊ नये याची काळजी मी घेतो आणि म्हणूनच मी स्वराज्यवीरांची जात सांगतो. कोणतीही जात त्या जातीमधील कर्तबगार व्यक्तींच्यामुळे मोठी ठरत असते. केवळ जातीमुळे कुठलीही व्यक्ती मोठी ठरत नाही. एखाद्या जातीचा गौरव व्हायला किंवा बदनामी देखील व्हायला त्या जातीमधील व्यक्तीच कारणीभूत असतात. तर अशाच प्रत्येक जातीतील त्या जातीचा गौरव वाढवणाऱ्या वीरांचा आदर मी त्या त्या जातीतील वीर जातींसह सांगून करत असतो. म्हणूनच मी वीरांची जात सांगतो. अनेक जातींमधील दर्शक आपल्या या चॅनेलवरील व्हिडिओ पाहत असतात. या सर्व इतिहास भक्तांचा त्यांच्या जातीतील वीर कोण कोण आहेत हे समजणे हा हक्कच आहे. मला ती जर माहिती असेल तर मी ती सर्वांना सांगणे हे स्वराज्य भक्त म्हणून मी माझे कर्तव्यच मानतो आणि म्हणूनच मी वीरांची जात सांगतो.
कुणाही व्यक्तीला, अगदी मला सुद्धा ठराविक किंवा एकाच जातीचा इतिहास सांगण्याचा हक्क आहे. तसे मी केले तर एक वेळ तुम्ही मला जातीयवादी म्हणू शकाल, पण मला हा हक्क असूनही मी सर्वच जातींचा इतिहास का सांगतो? तर इतिहासाचा अभ्यास करताना जेव्हा सर्व जातीतील वीरांनी स्वराज्यासाठी सांडलेले रक्त मला दिसते तेव्हा ते मौल्यवान योगदान, ते स्वराज्याचे अभिमानी असलेले सांडलेले रक्त मला जातीयवादी होऊ देत नाही. त्या सर्व जातीय रक्ताचे उपकार मी मानतो, म्हणूनच मी स्वराज्यवीरांची जात सांगतो. आपण सर्व मराठी मुलखातले लोक धर्म, संस्कृती, परंपरा, प्रदेश, भाषा अशा अनेक समान सूत्रांनी फार पूर्वीपासून एकत्र बांधले गेलो आहोत. आपला सर्वांचा शिवकालीन इतिहास हा देखील आपणा सर्वांना एकत्र ठेवण्याची अफाट शक्ती असलेला एक मजबूत आणि अतूट असा धागा आहे. केवळ जात ही एकच गोष्ट अशी आहे की जी आपल्याला इतरांच्या पेक्षा वेगळे करायला कारणीभूत ठरू शकते, पण केवळ जातीसाठी आपल्या सर्वांच्या मध्ये समान असलेली आत्ताच सांगितलेली सूत्रे विसरून चालेल का? ही समान सूत्रे विसरणे हे मी चुकीचे मानतो, म्हणूनच मी वीरांची जात आवर्जून सांगतो. कुणी कोणत्या जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्याच हाती नसते, पण जाणते झाल्यावर आपण कसे वागायचे हे मात्र आपल्याच हाती असते. वैयक्तिक माझ्या बाबतीत बोलायचे झाले तर मी मराठी मुलखातील कोणत्याही जातीतील कुठल्याही आडनावाच्या घरात जन्म घेतला असता आणि शिवकालीन इतिहास या विषयाच्या अभ्यासात पडलो असतो तर सध्या मी जे करीत आहे तेच मी केले असते. म्हणजेच प्रत्येक जातीतील वीराची शौर्यगाथा त्याच्या जातीसह सांगितलीच असती. शिवकालीन इतिहास मला स्वराज्यासाठी त्या काळी लढलेल्या सर्व जातींची एकी शिकवतो, म्हणूनच मी वीरांची जात सांगतो. अठरा पगड जातींच्या एकीच्या वज्रमुठीमुळे आपला गौरवशाली असा शिवकालीन इतिहास घडलेला आहे. यात महत्त्वाचे म्हणजे एकी हेच बळ हे तत्व नीट समजावून सांगणारा आपल्या शिवकालीन इतिहासासारखा दुसरा गुरु कोणीही नाही. आणि या गुरुची शिकवण नीट समजून घ्यायची असेल तर त्या काळची जाती जातींमधील एकीची परिस्थिती समजून घेतली पाहिजे. मी जात सांगतो ती जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी नसून सर्व जातींची शिवकालीन एकी समजावी म्हणूनच सांगत असतो. सर्व जातीतील स्वराज्यासाठी लढलेले वीर हे माझ्यासाठी अभिमानाचे आणि आदराचे विषय आहेत. त्या त्या वीरांच्या जातींसह मी या वीरांचा आदर करतो, म्हणूनच मी स्वराज्यवीरांची जात सांगतो. शेवटी कुणी काहीही म्हटले तरी मी मात्र इतिहास सांगताना ज्यांचा इतिहास जातीच्या उल्लेखासह सांगणे मला आवश्यक वाटते तो मी जातीच्या उल्लेखासह सांगतच राहणार आहे. मित्रांनो, खरे तर हा खूप मोठा विषय आहे, पण मी फक्त स्वराज्यवीरांची जात सांगणे का आवश्यक आहे हेच स्पष्ट केले आहे. यात मी मांडलेले विचार आणि मते तुम्हाला पटले असतील, विचार करण्यासारखी वाटले असतील तर कमेंट करून तुमचे देखील विचार मला जरूर कळवा. मराठेशाहीचा इतिहास हा केवळ एक दोन जातींचा इतिहास नसून त्यामध्ये सर्व जातींचे योगदान आहे हे पुराव्यानिशी सांगणाऱ्या आपल्या या चॅनेलवर हे सर्व ऐकल्यानंतर जातीयवादी कमेंट येणे कमी होईल अशी मला आशा आहे. या व्हिडिओमधील विचार तुम्हाला आवडले असतील, पटले असतील तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.